बावीस जानेवारी रोजी राम जन्मभूमी अयोध्या येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या अनुषंगाने भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी देशातील सर्व धार्मिक स्थळे स्वच्छ करण्याचे आवाहन केले असून या अनुषंगाने फुलंब्री येथील राम मंदिर येथे आमदार हरिभाऊ बागडे यांनी गुरुवारी स्वच्छता मोहीम सहभाग घेत मंदिर परिसर स्वच्छ केला आहे. त्याचबरोबर मंदिर परिसरात रामाच्या मूर्तीचे स्वच्छता करत दूध अभिषेक देखील केला आहे.
बावीस जानेवारी रोजी राम जन्मभूमी अयोध्या येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार असून या अनुषंगाने भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी देशातील सर्व धार्मिक स्थळे स्वच्छ करण्याचे आवाहन केले असून या अनुषंगाने फुलंब्री येथील राम मंदिर येथे आमदार हरिभाऊ बागडे यांनी गुरुवारी म्हणजेच अठरा जानेवारी रोजी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेत मंदिर परिसर स्वच्छ केला. मंदिर परिसरात स्वच्छतेत बरोबर रामाच्या मूर्तीची स्वच्छता करत दूध अभिषेक केला. यावेळी आमदार हरिभाऊ बागडे यांनी ए आय न्यूजला दिलेल्या प्रतिक्रियेत यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, माजी सभापती अजय शेरकर, भाजप युवा शहर अध्यक्ष वाल्मिक जाधव, मधुकर मुळे, गणेश राऊत, बाबासाहेब शिंगारे, सुदाम पवार, संतोष जाधव, सुनीता नरवते, रत्ना सोनवणे, योगेश मिसाळ आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
Bharatiya Janata पार्टीच्या आणि आपल्या सहकारी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की फुलंब्री मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी मंदिरं आहेत, धार्मिक स्थळं आहेत, त्या त्या ठिकाणी बावीस तारखेपर्यंत त्याची स्वच्छता करावी. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा काडी कचरा साचता कामा नये, ही चांगली स्वच्छता त्या मंदिरामध्ये आणि.